नमस्कार मित्रांनो, आज मी या व्हिडिओद्वारे सांगत आहे की रोज सकाळी तुळशीला पाणी देताना बोला हे दोन शब्द. यामुळे पैशाचा पाऊस तर पडेलच, घरातही कुठल्या गोष्टीची कमी राहणार नाही. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि हेच कारण आहे की प्रत्येक पूजापाठामध्ये तुळशीची आवश्यकता असतेच. हिंदू धर्मात तुळशीची देवीसारखी पूजा केली जाते. तुळशीला लक्ष्मीचे दुसरे रूप मानले जाते. तुम्ही बघा, प्रत्येक घरात कुठलेही झाड असो अथवा नसो, तुळशीचे झाड सगळीकडे असते. जर कोणाकडे तुळस नसेल तर त्यांनी लगेच लावून घ्या. यामुळे आपल्या जीवनात येणारे कुठलेही संकट, बाधा यापासून मुक्ती मिळते आणि यामुळे घरात सुखसमृद्धी संपन्नता नांदते. घरात असणारे तुळशीचे हिरवेगार रोप घरातील सुखसमृद्धीचे प्रतीक असते असं म्हणतात. तुळशीची पूजा नीतिनियमाने ज्या घरात होते तिथे देवी देवतांचा वास सदैव असतो. त्या घरात कधीच अकाल मृत्यू होत नाही. तिचा उपयोग एक औषधी गुणकारी म्हणूनही केला जातो. शास्त्रामध्ये तुळशीबद्दल बरेच उपाय सांगितले आहेत, जेणेकरून घरातील सर्व बाधा संकट दूर होतील. त्यापैकी काही उपाय आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी आपल्या संपूर्ण भक्तिमय चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुळशीमुळे सौभाग्य प्राप्ती सुद्धा होते. आपल्या धार्मिक महत्वामुळे तुळस घराघरात असते व तिची पूजा केली जाते असंही म्हणतात. ज्या घरात तुळस असते ती जागा पूजेचे स्थान बनले जाते. जर तुम्हाला कुठल्याही कामामध्ये यश, सफलता मिळवायची असेल तर एक छोटासा उपाय मी सांगत आहे. तो उपाय तुम्ही नक्की करा. तुम्हाला एक तुळशीची फांदी म्हणजे एक छोटीशी काडी घेऊन यायची आहे. त्याला आणून गंगाजलने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याची पूजा करायची आहे आणि ती एका पिवळ्या कपड्यात तुम्हाला बांधायची आहे आणि तो पिवळा कपडा तुम्हाला आपल्या डाव्या हातावर बांधायचा आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते, हा उपाय एक तांत्रिक आहे म्हणून तो तुम्हाला लपून आणि गपचूप करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सात मंगळवार करायचा आहे. धनाचा लाभ होईल. तुळशीला रोज पाणी घालताना किंवा जेव्हा एक तुळस तुम्ही हाताला बांधताना एक मंत्राचं उच्चारण तुम्हाला करायचं आहे. तो मंत्र म्हणजे सुखसमृद्धीचे वरदान आहे. मंत्र बोलल्याने खूप जास्त लाभ होतील, रोगापासून देखील मुक्ती मिळेल. तर मंत्र आहे ओम ओम. याला तुम्हाला रोज सकाळी पाणी देताना बोलायचे आहे. फक्त हे दोन शब्द रोज बोला आणि मग बघा, तुम्ही स्वतःच पाहताल सर्व चमत्कार.
जर घरामध्ये किंवा घराबाहेर कोणाला नजरबाधा झाली असेल तर त्यावर देखील शंभर टक्के रामबाण उपाय तुम्ही करू शकता. ज्या व्यक्तीला नजर लागली आहे त्याला झोपून आपल्या मुठीमध्ये सात तुळशीचे पत्ते, सात काळी मिरची तुम्हाला घ्यायची आहे. मूठ घट्ट बंद करून डोक्यापासून पायापर्यंत एकवीस वेळा फिरवून ओम मंत्र बोलून ते तुळशीचे पत्ते आणि काळी मिरची त्या पीडित व्यक्तीला खाण्यासाठी द्यायची आहे. त्या व्यक्तीची सगळी वाईट नजर झटक्याला निघून जाईल. तुम्हाला सांगितलेले उपाय तुम्ही नक्की करून बघा, जेणेकरून सुखसमृद्धी धनाचा पाऊस पडल्याशिवाय राहणारच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअरही करा, जेणेकरून हा उपाय सगळे करतील आणि सगळ्यांच्या जीवनात चमत्कार घडेल. धन्यवाद.